नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजचा विषय खूपच खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत कलश स्थापनेतील नारळाबद्दल. कलशावर ठेवलेल्या नारळाने जर काही खास संकेत दिले तर समजून जा की साक्षात लक्ष्मीचा वास तुमच्या घरात आहे. कलशातील नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास या सर्व गोष्टींचे नेमके अर्थ काय असतात, देवी लक्ष्मी आपल्याला कोणते संकेत देत असते आणि अशा संकेतानंतर आपल्या घरात कोणकोणत्या शुभ घटना घडू शकतात. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावशाली श्रीफळाचे उपायसुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. मंडळी, कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शास्त्रामध्ये सांगितलं जातं की विना कलश स्थापन देवघर देखील नसावे, म्हणजेच कलशाशिवाय पूजेला पूर्णत्व येत नाही. महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते आणि प्रत्येक धार्मिक पूजेमध्येही कलश स्थापना केली जाते. तसेच कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त आहे. लक्ष्मी, गणपती, विष्णू याचं स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय मानलं जातं. म्हणूनच कोणतीही पूजा ही नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. मंडळी, अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर नारळ स्थापन केलेला असतो की या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे त्याला कोंब फुटतो. काही वेळा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवायला सुरुवात होते. देवघरातील नारळाला कोंब फुटणे हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. अध्यात्मामध्ये नारळाला कोंब फुटण्यामागे सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीचे चिन्ह म्हणून मानले जाते. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. मंडळी, नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं जातं. शास्त्रानुसार नारळाला श्रीफळ म्हटलं जातं, म्हणजे श्री महालक्ष्मीचं फळ. नारळ फोडल्यानंतर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानलं जातं. म्हणूनच नारळ पूजा, यज्ञ, हवन, प्रसाद या ठिकाणी वापरला जातो. नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे. त्याचा अर्थ असा की आपण आपले अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहोत. म्हणूनच कोणत्याही शुभ कामाच्या सुरुवातीला नारळ फोडला जातो.
आता मंडळी, कलशातील नारळाबद्दलचे काही खास संकेत पाहूया. पहिला संकेत म्हणजे नारळ उभा फुटणे. नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला असं म्हटलं जातं. अनेक नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुटतो, म्हणून तो शुभ संकेत मानला जातो. दुसरा संकेत म्हणजे नारळ आपोआप तडकणे. नारळ आपोआप तडकला तर समजून घ्या की घरावर येणारे संकट नारळाने स्वतःवर घेतलेले आहे, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे हा संकेत अत्यंत शुभ मानला जातो की तुमच्यावर घरावर आलेले संकट टळले आहे. तिसरा संकेत म्हणजे नारळ खराब निघणे. मंडळी, पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असं नाही. उलट नारळ खराब होणे शुभ मानलं जातं. आपल्या भाषेत त्याला नारळ पावला असं म्हटलं जातं. अनेक लोकांना वाटतं खोबरे खायला मिळाले नाही, पैसे वाया गेले, पण असं वाटू नये, कारण तो नारळ तुमच्यावर येणारे दोष, संकट किंवा नकारात्मकता स्वतःवर घेतो असंही मानलं जातं. म्हणूनच नारळ खराब निघाल्यावर लोक दुसरा नारळ फोडतात आणि आनंदाने पूजेला पुढे चालू ठेवतात. चौथा संकेत म्हणजे नारळाला कोंब फुटणे. मंडळी, देवघरातील किंवा कलशातील नारळाला कोंब फुटला तर समजून जा की देवी शक्तीचा वास आहे. आपल्या कुलदेवीची आपल्यावर खूप कृपा आहे आणि हा संकेत भविष्यात आर्थिक स्थिती सुधारण्याचा, प्रगतीचा, सुख समृद्धीचा वाढवण्याचा मानला जातो. म्हणूनच घरामध्ये कुलदेवीच्या नावाने कलश स्थापन करणे अतिशय शुभ मानलं जातं. मंडळी, आता लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय पाहूया. पहिला उपाय, गरिबीपासून मुक्त मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. किमान 11 मंगळवार हा उपाय नक्की करावा. त्यासोबत हनुमान चालिसा वाचत राहा. हळूहळू गरिबीचे बंधन कमी होईल आणि घरात सुख समृद्धी वाढेल. दुसरा उपाय, पाण्याचा नारळ एखाद्यावरून 21 वेळा उतरून मंदिरात जाळतात असंही अनेक ठिकाणी सांगितलं जातं. हे उपाय विशेषतः अडचणी, नकारात्मकता, सतत येणारे त्रास यासाठी केला जातो. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हा उपाय करू शकता. यामुळे मन शांत होतं, घरातील वातावरण हलकं होतं आणि संकटं कमी होतात असं मानलं जातं. तिसरा उपाय लघु नारळाचा. मंडळी, लघु नारळ हे इतर नारळापेक्षा थोडे लहान असतात. पूजन सामग्रीच्या दुकानात हे सहज मिळतात. एका चौरंगावर 5 लघु नारळ स्थापित करावेत. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा आणि 27 वेळा ओम श्री वीम या मंत्राचा जप करावा. त्यानंतर हे सर्व नारळ बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. हा उपाय धनलाभासाठी आणि लक्ष्मी कृपेसाठी प्रभावी मानला जातो. मंडळी, शेवटी देवघरातील आणखी काही देवी संकेत सांगते.
आपण देवघरामध्ये रोज पूजा करतो आणि देवतेला वाहिलेली फुलं जर अचानक खाली पडलं तर तो शुभ संकेत मानला जातो की दैवी शक्ती तुमच्या घरात आहे. तसेच कधी कधी अगरबत्ती लावलेली नसतानाही अचानक घरात अगरबत्तीचा किंवा धुपाचा सुगंध येतो, हा सुद्धा एक दैवी संकेत मानला जातो. अशा वेळी मन स्वच्छ ठेवा, सेवा करा, भक्ती करा, कोणाची निंदा करू नका, कारण देव परीक्षा बघतो पण साथ सोडत नाही. मंडळी, आता मी तुम्हाला आणखी काही खूप महत्त्वाचे आणि अनुभवाचे आलेले संकेत सांगणार आहे, जे अनेक भक्तांच्या घरात प्रत्यक्ष घडलेले आहेत. आणि हे संकेत दिसले की समजून जा माता लक्ष्मी आणि देवी शक्ती तुमच्या घराकडे लक्ष देत आहेत. पहिला संकेत, पूजा करत असताना दिवा अचानक तेजस्वी होणे. म्हणजे तुम्ही दिवा लावताना आणि काही वेळाने तो दिवा अचानक जास्त उजेड देऊ लागला किंवा त्याची ज्योत स्थिर होऊन उंच झाली तर हा खूप शुभ संकेत मानला जातो. कारण दिव्याची ज्योत ही सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. ज्योत स्थिर असते तर घरात स्थिरता येते आणि ज्योत उंच झाली तर समजून जा की तुमच्या घरात प्रगतीचे मार्ग उघडत आहेत. दुसरा संकेत, देवघरात अचानक शांतता वाटणे. मंडळी, अनेकदा असं होतं की आपण देवघरात बसतो आणि अचानक मनावर ओझं हलकं होतं, मन शांत होतं, डोक्यात चाललेले विचार थांबतात आणि एक वेगळीच शांती जाणवते. हा संकेत खूप महत्त्वाचा आहे, कारण जिथे देवी शक्तीचा वास असतो तिथे मनाला शांती मिळते. म्हणूनच अनेक लोक म्हणतात, देवघरात बसल्यावर मनाला बरं वाटतं. ही भावना म्हणजेच देवी कृपेचा अनुभव. किंवा देवासमोर ठेवलेले फूल एका बाजूला सरकलं आहे. मंडळी, याला घाबरायचं नाही, कारण अनेक भक्तांच्या अनुभवात हे आलेलं आहे. हा संकेत म्हणजे देवतेची उपस्थिती मानली जाते. विशेषतः तुम्ही त्यावेळी मनापासून प्रार्थना करत असाल तर सगळे संकेत येतात. चौथा संकेत, घरात पैशाची अडचण असतानाही अचानक कुठून तरी मदत मिळणे. मंडळी, हे सर्वात मोठं संकेत आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.